महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये भाजप व महायुतीला महाराष्ट्रातील जनतेने अतिशय मोठा क्लीन स्वीप करून विजयी केलेला आहे. खरं तर मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. खरं तर आज महायुतीचा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादांच्या नेतृत्वात अतिशय एक जीवाने आणि विकासाच्या, सुरक्षेच्या आणि सामान्य माणसाच्या उत्कर्षासाठी हा जाहीरनामा घेऊन आम्ही ही निवडणूक लढलो. त्याला सर्वात मोठा प्रतिसाद म्हणजे आतापर्यंत सर्वात मोठा विजय भारतीय जनता पार्टी व महायुतीने संपादित केलेला आहे. जिल्ह्यामध्ये आमचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण असतील, महायुतीचे नेते तुषारजी राठोड असतील, आदरणीय चिखलीकर साहेब असतील, हेमंतजी भाऊ असतील, यांच्या सर्व नेतृत्वात, आमदारांच्या सर्व नेतृत्वात क्लीन स्वीप आम्ही करत आहोत. लवकरच आमच्या लोकसभेचाही निकाल आपल्या बाजूने लागेल. त्यामुळं नांदेड जिल्हा तसेच पूर्ण महाराष्ट्राचा आता भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा बालेकिल्ला झालाय आणि जनतेच्या विकासासाठी महायुती कटिबद्ध आहे. कार्यकर्ते मोठ्या आनंदात आहेत. महाराष्ट्राची जनता सुद्धा मोठ्या प्रमाणात आनंदात आहे, कारण त्यांना माहित आहे की हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आणि सुरक्षित आणि विकसित करण्याची ताकद महायुतीमध्ये आहे.